काय रे एअर फ्राय? ओके, बिना तेलाच्या पुऱ्या बघू कशा होतात.
स्पेशल.
अरे डायरेक्ट भुजल्या ना त्या.
भुजलं नाही, ते ऑलिव्ह ऑइल टाकलंय त्याच्यात. नाही, ऑलिव्ह.
डायरेक्ट बिना तेलाच्या याच्यात शिजतात. गरम आहे, मला वाटलं थंड थंड लागतं.
मग
मस्त रे. आता बघू शकता इकडे शिजतान. टाइम लावले काय?
हा.
मीटर आहे काय हो? स्पीड आहे का?
दोनशे अडीचशे ग्राम
बाबा यो वजन काटा इकडे तुम्ही बेसिन नका बघू तिकडं. यो वजन काटा इकडे यो मोजून खायला लागला देवा. हाय शेट.
ए जा बाबा, चल.
शेट ओ शेट, तुम्ही नाद केला थेट.
ये ये रे. जा मामा तरी बरा येऊन घेते, तुला तर मस्का लागते.
नाही, मला आवडा खराब वाटला. तिथपासून मी त्या दुकानावर येत नाही, शपथ.
हा, वा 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 वा.
मी तिथपासून दुकानावर मला काय बोलली माहिती, डायरेक्ट जा बोलते निघ तिकडं, व्हिडिओ करायला इकडे नको येऊ अशी बोलली, म्हणून मी आलो नाही.
तुला बाजरा उलटा बोलता ते चाल.
हा इथे खरं आहे, शपथ.
हो का बघू
काय बोल,
नाही म्हणून
शपथ बघ,
उलटी बोलतास?
शपथ. अरे एकविरेची शपथ आहे, ब्लॉग बिग ना बंद झालं तरी चालतील.
बॉक्सची शपथ का एकविराची शपथ.
हॅलो गाईज, नमस्ते, जय श्रीराम, गुड आफ्टरनून. स्वागत करीत आहे तुमच्या सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज काहीतरी नवीन तुम्हाला दिला थोडासा. तर चला आता आम्ही चालल्या मावशींचे तर सगळी गँग घेऊन, चिल्लर पिल्लर मेंढरा घेऊन चालल्या.
इकडे एक नवीन मेंबर आहे, नवीन मेंबर बाब्या.
दाखवतात जेवायला बोलवले. कोण आहे रे मग नवीन मेंबर? हां हां हो हो हो.
मम्मी घे,
तर चला तुम्ही पण आमच्यासोबत व्हिडिओला कंटिन्यू करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मी हे घे फोटो.
नवीन असाल तर चॅनलला जाऊन पहिले सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर इथं प्लॅटफॉर्म म्हणजे बघायला या. चला, लव you guys.
तर मी दाखवतो त्यांना बघ.
आवऱ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी झाल्या आणि गाव गेला. इकडं आमची मुठे पकडायची जागा होती, सगळी गेली. आता मुठे भेटत नाही ऋतूमध्ये.
आपल्या बांधून भेटतील ना.
ला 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 ला.
खायला सांगितलं तर काय काय पण खायला दिलं तरी खायला. एकदा कसं आयो ऋतू ऋतू मध्ये पाणी आलं नदीला.
खरं
अरे पहिले पावसाळ्यात
आलता पाणी ऋतूमध्ये.
मग
तुला जिमची बॅग मागे डिक्कीत ठेवायला चांगली ठेव, इथे नको. जाशील जिमला बॅग घेऊन, फुकट बॉडी बिडी बनवशील. तुमचे
ये काय
बाबा यो युवान बो यो युवान बो युवान बो युवान बो.
ये बाबू बाबू इकडे बघ
बाबा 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 छोटा उंदीर जाम पलतो यो.
बाबू.
अरे जेवण बिवून झोपल्या का तुम्ही सगळे?
झोपलो नाही अजून, जेवलो पण नाही.
अरे जा जेवलास. बापरे,
खोटा बोलते तू,
यो कोण आहे इथे? याला अटॅक आला का काय?
हे खोटा बोलते.
चला का
स्पेशल वाला येतोय.
कोणता तुझा? तुला फेशियल करून कुठे जायचंय आता?
आपला रेग्युलर स्पेशल येतं गोरं दिसायला.
अरे ती साबण लाव आणि क्रीम पण मागव तरुण, खरंच चांगली आहे,
तुम्ही तिघं मॅचिंग झाले, ब्लॅक ब्लॅक ब्लॅक.
का?
खरंच चांगली आहे. मग आला हात फिरो.
हो, सो सॉफ्ट आहे. हा रे, सिरियसली सॉफ्ट आहे.
नाही पण खरंच चांगली आहे. नाही खरंच, फक्त तीन वेळाच लावले, तिसरे तीनच झाला का, तीनच दिवस झाले पहिले.
मग आता रेग्युलर तीच मागव.
खरंच जी क्रीम आहे ना ती चांगली आहे.
नाही, ती संपल्यावरती मागवतो.
ओके गाईस, तर इकडे भोंगा पंडित काय आमच्या पुऱ्या बनवते का? ओ इकडे काय रे, एअर फ्राय.
मोंगा पंडित नाही,
ओके, बिना तेलाच्या पुऱ्या बघू कशा होतात.
स्पेशल.
अरे डायरेक्ट भुजल्या ना त्या,
बुजलं नाही, ते ऑलिव्ह ऑइल टाकलंय त्याच्यात.
ओली ऑइल टाकले काय?
हा,
अरे देवा,
अच्छा, म्हणजे ते त्या पाण्यात हे करून.
पाणी नाही, ऑलिव्ह.
म्हणजे डायरेक्ट बिना तेलाच्या ह्याच्यात शिजतान.
तुला हेल्दी खायचे का अजून ठेवायला?
गरम आहे, मला
मग
बोल लवकर.
वाटलं थंड थंड लागतं.
नाही.
ए, तुला हेल्दी पुऱ्या पाहिजेत का?
बरे रे याच्यान मस्त र.
लवकर बोल ठेवायला.
आता बघू शकता इकडे शिजतान. टाइम लावले काय?
हा, तीन मिनिटात ते बघ आता शेक.
मीटर आहे काय? हो स्पीड आहे का?
आता आता पलटी करायचं होतं आपल्याला, पण मी घाई केली कारण की ब्लॉगसाठी.
अय,
जाऊन दे चला, त्या करापल्या असत्या जळल्या असत्या.
त्या
याला विचार, तुला पाहिजे का हेल्दी पुऱ्या पाहिजेत का?
मग त्या हेल्दीच आहेत ना. मग त्या तोच खाईल, मला नाही.
अरे भाई मना नाही पाहिजे, मी तेलकटच खान, माझी बॉडी नाही मी मेंटेन करीत.
हा, पाच कमी टाकली तर
<laughs> तू चांगली बनव पुरी मध्ये दणकी चिकनच्या बरोबर.
ये शेवटची आहे, नको बघू ते बघ, ते वरती बघ जा.
ही इकडची बघ.
मला पण
बारीक बारीक पुऱ्या बनवल्या बघ, एवढ्या एवढ्या पुऱ्या बनवल्या, तुला लाटायला काय त्रास
सगळ्यांना पुऱ्या पाहिजे.
आम्ही एवढीच लागतील ना.
झाला का?
साईजची साईज.
आपण एअर फ्रायची पुरी पण बघूया, दाखवतो तुम्हाला. आणि तुम्हाला पण जरा पौष्टिक खाना खायचा असेल तर पौष्टिक खाना खा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पौष्टिक खाना खायला पोटला सुटतं, म्हणून तेलकट खाना खायचा.
आणि नंतर एक्सरसाइज करून पोटला कमी करायचा.
<laughs> चला लाईक करा, फॉलो करा, लव you guys.
दोनशे अडीचशे ग्राम दिलं तरी चालेल.
बोनलेसच दे ना त्याला.
बाबा यो वजन काटा इकडे, तुम्ही बेसिन नका बघू तिकडं. यो वजन काटा इकडे यो मोजून खायला लागला देवा.
घे ना, खालनं घे, ते गरम आहे.
आता सगळं प्रोटीन इंटेक, हे टेक, वो टेक, सगळं ते टेक टेक करून वैतागलो ना नंतर.
आता मोजून खायला लागला काय आता देवा, नको झालंय.
चार ग्रॅम टाक,
दोनशे ग्राम चिकन खात.
चार किंवा चौवेचाळीस ग्रॅम टाक. अडीचशे पाहिजे असतं, दोनशे अठरा.
भात झाला चल. हे आता पोरा वाढल्या.
ठीक आहे, चालेल.
अरे जा खा, मोजून खाल्ल्याने काय बॉड्या नाही बनत.
बघ तुझी पुरी बघ.
बनत बनत भाई.
आई, तू पुरी खाणार आहे ना?
हो, दोन पुऱ्या पोट भरल.
पण या मैद्याच्या आहेत.
बघू इकडं
नाही.
नाही, गव्हाच्या आहे.
हा, मग ठीक आहे.
दोन्ही.
मैदा नाही टाकला,
बाहेर कर.
ए भाई, ब्लॉग झाला.
मैदा नाही टाकला बघ.
ए, माझ्या पुऱ्या पण दाखव ना एअर फ्राय मधल्या. अरे, इकडून दाखव पुऱ्या पण.
पुऱ्यांमध्ये हे रे का नाही पहिले सांग.
झालं.
एअर फ्रायच्या पुऱ्या बघ.
वा मस्त आहे. करा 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 भाकरी करा, करायला भारी आहे मावशी याच्या चिकनच्या बरोबर.
अजून तळायच्यात का सोन्या? ए सोन्या बोलते.
भाकरी नाही का?
ए रिदान, हे बघ, तीनच आहेत, पाहिजेत का?
हा, मस्त भारी लागतं. हा, नको, त्या तेलातल्या तेलातल्या नको.
टाक कर आपल्या.
नाही, याच्यात करायच्यात का? तीन आहेत.
असं ते विचारते.
दे चल.
करपोल्या दोन.
एअर फ्राय आणल्यापासून मला तरी वाटतं अख्खा त्याच्यानंच खातं वाटतं ह्यो.
हो.
ना.
आई, आई तुला बिल सहा हजार येणार आहे वाटतं.
मग टेस्टी लागते एकदम.
Air fry.
Bill मीच भरणार आहे.
तर एवढ्या नको करू धरून करू, एवढे नको करू ना.
टेन्शन नाही.
नुसते तर कसे एका आपल्या सगळ्या.
मग किती पण कर.
चालेल.
तरुण रोज चालवला तर
तर चला, हे बघा एअर फ्रायरचा इकडे मस्तपैकी पुऱ्या झालेल्या आहेत बिना तेलाच्या आणि इकडे चिकन घेतलेलं आहे. आणि या पुऱ्या कडक कडक जाम भारी लागतात न.
पुऱ्या नाही,
मग काय ते
मग काय,
पाणीपुरी.
पाणी आण मला प्यायला.
जाम भारी लागतात.
पाणी का?
अशा भाकरी कडक करायला लय भारी. तुम्ही पण एअर फ्रायर मागवा, चार पाच हजार रुपये असतील तर पैसे बरबाद करा ते.
चार पाच हजार नाही, महाग आहे.
कावड्याचा आणले तो सात नऊ हजारचा, नऊ हजार रुपये बरबाद करून टाका.
नऊ
नऊ हजारला चुना लावा एअर फ्रायर.
नाही, पण हेल्दी असतं ना.
हा हेल्दी आणि तेलाचा खर्च वाचेल तुमचा. चला जा न लाईक करा न चॅनलला सबस्क्राईब करा. लव you.
या छोटूला पाणी दिलंय का?
या इकडे मंडळी सगळी काय खातात? ऊसाच्या, सॉरी सूर्यफुलाच्या बिया. मी ऊसाच्या बिया बोलवतो. डोडो बाजू ना.
इथं बसायला का ना.
नको मला तिथं खालती ठेव, मी खालती जेवतो. चला मस्तपैकी जेवण करूया. याची डाईट ना मला काही समजायला मार्ग नाही. इकडं पुऱ्या भुजून खातं आणि तिकडं रसा खातं. अरे यार
जेवढा होईल तेवढा करायचा.
चला आता आपण इकडे घेऊया खाऊन. ए मी मस्त बनवलंय का चिकन? ओके ओके चला मस्त घेऊया मी बनवलेला चिकन खाऊ. लाईक करा, फॉलो करा. आणि काय बघू शकता इकडे काय चाले चाललेले आहेत. पोरी पण आवडे नसतील करीत ना नैना ताई. मी तर फेशियल ना ब्लीच बिलीच आयुष्यान गाव केली नसेल, मला माहित पण नाही काय असतं.
अजून काय
<laughs> पण ऍक्च्युली सीन सांगू का? हे बघा, हे असे कापसा बिपसा खाली चोलाची गरजच नाही आपल्याला. डायरेक्ट रातचे चोलाचा फॅन लावली का ना झोपाचा, न सकाळी एकदम पौर्णिमेचा चंद्र. <laughs> नाही
म्हणजे डाग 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 दिसतील त्या चेहऱ्यावर,
डाग नाही ना काय नाही, डायरेक्ट स्लिप मारल चेहरा.
पण चंद्रावरती डाग आहेत ना.
नाही मग चंद्रावरती असायलाच पाहिजे डाग. या क्रीम मध्ये डाग भरतात का? अच्छा पुट्टी लावायला आणली का?
प्लास्टर
प्लास्टर ऑफ पॅरिस आहे का काय? पुट्टी आहे ती?
बाबा मामा बरोबर बोलला, चंद्रावर तर डाग असतात.
हा ना, याच्या पण चंद्रावर डागच आहेत ना, पण ह्यो आमोशेच आहे. <laughs>
बरोबर.
काय बरोबर काय
बरोबर आहे. याला घासाला घिसणी आण जा, घिसणी
पोळी म्हणजे डागच ना.
मग घिसणी आण जा ना.
चेन काढतो.
बरा.
नको चैन गोरी होल.
हा मामा.
मस्त आहे रे तू भाई, याच्या वर्षात पैसे कमी जाशील तू. नाही याचा दर हप्त्याला असेल. ओके मस्तपैकी जेवण करून आलेलो आहे आता. मस्त चिकन बिकन जाम पोमले, जाम पोटला बी फुगले. तर आता भाजी घेता आणि जाता हॉटेलला. कुठे आहे माल मटेरियल? कुठे आहे? आवरा रागा नको बघू. मर्डर बिडर करायची का माझी? किती आलं?
कांदा पातीत.
चला मस्त की कांदा विंदा पात घेता चायनीज मध्ये टाकायला. तुम्ही बी या चायनीज खा पका, मस्त बॉडी बनवा. माझ्यासारखी मी चायनीज खाऊनच बॉडी बनवले. चला आता भाजी घेतले, निघता धाब्यावर. तुम्ही पण चॅनलला जा ना सबस्क्राईब करा. लव you.
क्या तेरे लिए आठ सौ लगाऊ है दीदी. सोमनाथ भाई आओ ना इधर.
संपलं बोंबील.
मग लवकर यायचं ना.
मावशी स्कर्ट भारी आहे.
माझा काय काढतस तू? तिचा काढता हे ममतानी तुझं हिरो करते तो
<laughs> सगळ्या स्कर्ट घातल्या काही. चला आता आल्या इथं मस्त. आता बोंबील घ्यायचं होतं पण काय मला बोंबील भेटणार नाही ना, बोंबील काय चांगलं बी भेटत नाही. मावरा येवाचा का ती चांगला?
आपल्यावर आता पंधरा तारखेला माल ले येवाचा पंधरा तारखेला.
तसा नाही, तसा पैसे कस्टमर देत नाही ना. एकशे ऐंशी रुपयाचा बोंबील खाताना तीस रुपये डिस्काउंट घेताना दीडशे रुपये टेकवताना जाताना कसा परवडेल म्हणा. चला आता कोलबी दे, चांगली कोलबी दे.
कोलबी घातली ती दिलेली आठवची ती तिला बी नाही बोल.
या काय म्हणजे तू मला देतच नाही, मग तू का तिथे काढून ठेवले ती
ती पण आहे नाही, ती पण आहे बघ. अरे तू येते
लास्ट कितने में दोगे?
यार. तुम्ही आज केडीएमसीचा कॉन्ट्रॅक्ट घेतले का झाडू माराचा?
तेरे को आठ सौ में दो देगा.
<laughs> चला या मावशी कोलबी घेऊ आता, बघूया. हाय शेठ.
ए जा बाबा पण ये ये रे.
शेठ ओ शेठ, तुम्ही नाद केला थेट.
अं, जा मामा तरी बरा येऊन घेते, तुला तर मस्का लागते.
मस्का मला मारायचा असतं.
हा मारायचं असत.
पैसे जिथं पैसे कमी तिथं शेठ मच्छी घेत.
तू पैशावालाच म्हणून तिकडं तिकडं, आम्ही गरीब बोलतो येसलाय.
नाही नाही, जिथं पैसे ही ना पक्की भाव का ती मला पक्की उलट सुलट बोलतो म्हणून मी इथे येत नाही.
कला भाव खाऊ, कला भाव खाऊ, कला भाव खाऊ.
हा इथे क्लिअर. इथं मी त्या दिवशी आलो, मला काय बोलली माहिती का, हे जा निघ बोलतो इथल्या व्हिडिओ करायला येऊ नको.
ए
आई शपथ, आई शपथ, धंद्याही शपथ, गाडी शपथ.
कशाला खोटा बोलतो बॉक्स मध्ये?
<laughs>
ब्लॉग मध्ये खोटा नाही बोलणार, नाही खोटा नाही बोलणार.
कशाला खोटा बोलतो?
मी त्या दिवशी आलो इथं
खोटा बोलते तर जास्ती खोटा बोलायला.
मग मी होतो, मी होतो.
बोलतो ये तू नव्हती, ही एकटीच बसली होती इथे, एक बाई कस्टमर होती.
मग घेऊतो ना बोमिल, मामा तरी बरा घेते.
नाही नाही मला आवडा खराब वाटला, तिथपासून मी इथे दुकानावर येत नाही.
हा वा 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 वा, तुला बाजरा उलटा बोलता तर चाल.
शपथ, मी तिथपासून दुकानावर. मला काय बोलली माहिती, डायरेक्ट जा बोलते निघ तिकडं, व्हिडिओ करायला इकडे नको येऊ अशी बोलली, म्हणून मी आलो नाही.
<laughs>
हा इथे करा शपथ
हो का बघू
काय गो
नाही म्हणून
शपथ बॉक्स
उलटी बोलतास?
शपथ. अरे एकविरेची शपथ आहे, ब्लॉग बिग ना बंद झालं तरी चालतील, बंद झालतच चालू झाले काल परवा दिवशी रातचे.
बॉक्सची शपथ का एकविराची शपथ? हा बंद झालं तरी चालते, मी बोलूच नाही शकत आता काय.
चला नाही. आणि काय तर चला आता मस्त आम्ही आलेलो आहे रील बनवायला इकडे गार्डनला.
गाडी लावायचं
गाडी लावत आज पार्किंग बंद केली का?
मग बाहेरच लावचं, इथंच लाव. बघू चल आता.
गार्डन चालू झालं नसल तर चला आता मस्तपैकी आम्ही आलेलो आहे गार्डनला.
झाला ना, पाच वाजले ना बाबा, साडेपाच झाले.
छत्री घे बाई पहिले आपली, तुझी घे नाही तर माझी घे, माझी मोठी आहे छत्री.
मी छत्री नाही आणली.
ओके, तर चला आता मस्त गाडी पार्क करू. अरे मी केतन दाला का बोलू माहिती आहे का, पॉवर बँक पण नाही आणली आज.
व्हिडिओ काढायची होती मला माहित आहे, पण तो नाही.
हां
पाऊस गेले आहे प्रणय.
अरे मी पण का छत्री ओपन केली मग, मग आधी सांगायचा होता ना.
अरे तू घाई घाईत विसरून गेला.
घे चल, विसरू नको, छत्री पकड तू, मी तिथं तिकीट काढता.
तिकीट नाही आपल्याला फ्री आहे, व्ही I P entry आपली.
आजच बसले ना, आजच बसली, इकडून जाऊ चल व्ही I P. नको चोरीचा मामला, मामाही थांबला, मामा घालतील बोंड्या.
नको यार. थांबा, आम्हाही थांबला.
नाही तिथं बोललं काय, निल्या दादा आहे आमचा, गंधारीचा निल्या दादा असतं, गेल्या वेळेस भेटलेला तो.
तो तिथंच बसलेला आहे. आहे तिथंच आहे तो बघ.
कुठं निल्या दादा नाही,
तो बघ इकडे बसलेला बघ.
नाही रे तो निल्या दादा नाही रे. असू दे चला, यो गार्डन बघू. पण जाऊन दे ना, वीस रुपयानं काय आपण बारीक होणार हो का? माझा मत काय वीस रुपयानं बारीक नाही ना होणार, जाऊन दे ना.
पाचशे पाठवणारच ना ते.
कसलं पाचशे नंबर द्यायचं, येर लागले गाडीन शर्ट कपडं बिपडं ते घेऊन यायला.
नाही हा.
माझा काय मत होता माहिती आहे का, आज पार्किंगमध्येच गाडी लावणार होतो ना, कपडं बदली करून गपागप गपागप व्हिडिओ काढणार होतो, मस्त झाला असतं काम.
त्याला विचार ना मग. त्याला विचार ना पार्किंग मध्ये का. याला विचार याला.
आज बंद आहे वाटतं, गेट लावून ठेवले, लफरा होतं, कस्टमर येतात पार्किंग करायला.
अरे बघा बघ दुसरी का.
आमची गाडी बी इकडे फोरले, इकडे जित्याला ड्रायव्हरला बसवले मी. आवरा मोठा गेट बनवले काका, खोलल का का लावू आत?
चारशे एक, चारशे दोन, एक नाही.
किती टालं लावल्यान
चारशे एकच आहे. दोन.
त्यान, चांगला तेल ओतायला लागेल वाटतं, पाम तेल, तवा गंज नाही बसायचा. बाबा बाबा जाम बेकार. मी फक्त असाच हात लावला का. <laughs> अरे क्रॉस टाक ना हेपल्या. हा या जाम ऊच झाले, एखाद्याची बारकी गाडी असते ना, सीडान डायरेक्ट बसून जातो. I twenty वाले त्या दिवशी हवा स्टार्ट झाली. ओके काय, तर आम्ही पार्किंगमध्ये गाडी का लावले माहिती आहे का? मॅटर काय, ए तशी नको लावू. अरे शेमण्या इकडे कुठं? हा लाव, चल लाव, तिकडे लाव. इकडे पार्किंगमध्ये पण मस्त लोकेशन आहे, बघू शकता, खतरनाक. इकडे पण भारी आहे. ऐसे ना यू देखो देखो जाना. आम्ही गाडी का म्हणजे पार्किंगमध्ये आणले माहिती आहे का, म्हणजे गाडी जवळ का फुकाटचं पन्नास रुपये का घालून, विषय असा आहे का गाडी नाहीत ना कपरत, आणि ते कपरं बदली करायला आम्हाला इकडं प्रायव्हसी पाहिजे. म्हणजे कपरं म्हणजे शर्ट, कपरं काय या नाही, तुम्हाला दाखवता. सगळ्यांनी पहिले जाऊन या चॅनलला सबस्क्राईब करा, pranay patil vlogs. चला असा तुम्हाला माल मटेरियल दाखवतो.
तुला तिकीट बोलले.
आता हे कपरं बिपरं चेंज करायचं मस्तपैकी, हे धोतर घालायचं, हे कपरं घालायचं, हे कपरं ना कपरंच. यो भंडारा व्हिडिओ चाल चालण्यासाठी खराच रे भंडारा आहे. ये बाबा बाबा राहून दे इथं, व्हिडिओ चालण्यासाठी भंडारा येतो.
पक्या व्हिडिओ चालतील आता माझ्या. चला चालले कुठे तू? इथंच बनवायचं आहे, इकडंच मेन लोकेशन आहे आपला आज.
चल मग घे ना बन.
Today's location here.
मग छत्री राहू दे ना मग इकडे.
First I will go there बाथरूममध्ये अँड सुस्वागतम करीन. पहिले बाथरूममध्ये मिररमध्ये जाऊन बघून येऊ. चल पहिले चांगला दिसता का नाही?
तू एकच छावा आहे.
काय काय छावा. ओके गाईस, तर आम्ही इकडे व्हिडिओ बनवायला आल्या. मी मावशी सॉरी ताईला नाही नाही या ताईला मी मावशी बोलला
मावशी ताईला
उधर अच्छा है सब.
नाही. मालूम है गाड़ी में कपड़ा लाया, कपड़ा चेंज करने को गाड़ी इधर लगाना है, इसके लिए मावशीला सॉरी ताईला मावशी बोललो म्हणून ताई पिसाळली माझ्यावर.
विसरले. हे काय नाव आहे त्याचं?
आणि आता इथे आम्ही व्हिडिओ बनवतोय, फर्स्ट टाइम सॉन्गची व्हिडिओ बनवता. बघू तुम्ही जा ना चॅनलला बघा, सॉरी इंस्टाग्रामला बघा, आवडली तर लाईक करा, नाही तर सोडून द्या विषय, पण लाईक द्या मला. लव यू. पुरी रस्त्यानी सांभाळून चाल, मला लागलाय सोला वसाल, तुला लागलाय सोला वसाल. गार्डन दाखव मला, काय दाखवतो लोक मनात बघतात का रे? गार्डन बघतात, पब्लिक बघतो.
गार्डन बघतो, गार्डन वरची
छत्री दे, छत्री दे इथं, माझे केस खराब होतो. तुला काय माहिती मला लोक बघायला येतात ना, तू काय असं करतोस? छत्री is very sexy. I taking छत्री बाय I bye east. मिनीपूरच्या मागच्या वर्षी विकत घेतले.
What view.
Wow क्या नजारा है. इथं मस्त आहे फोटोशूटला, ही जागा जाम भारी आहे फोटोशूटला. इथं मस्तपैकी एक रील काढले गाण्याची, जमत नाही पण काढले. चला याचा तर अख्खा दिवस फोन येतात आणि याला छावीचं काय बोलू.
चावी कसली यायला नको केले ये चाचूच्या पोऱ्याने बघ.
बरोबर जा चाचू बिचू नाव करून चाचू चाचू करतो ना, बरोबर बरोबर घेतो तू.
ठेव रे चल.
वाव क्या नजारा है. Fountain, look at there, very nice.
Look at me.
Look at me not look at fountain. My English so danger. झालो माझ्या प्रेमात पडशील का नाही पडशील. ठीक आहे चला आलेलो इकडे हॉटेलमध्ये, मस्त ऑर्डर बनवलेली आहे मिनी. मिनी म्हणजे विनोदनी बनवलेली आहे. चला चिकन बघू शकता तो भरून, आणि इकडे सगळं सगळं कुकर खालीच वाटतं. तर चला राज चिकन टोपला भरून बनवले, म्हणजे टोप भरून, टोपला भरून नाही टोप भरून बनवले. आता ऑर्डरचा येतो, लाईक करा, फॉलो करा. तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर हॉटेल न्यू मानसीला कॉन्टॅक्ट करा. माझ्या इंस्टाग्राम I डीमध्ये नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. जाम पक्यात दणके ऑर्डर द्या, लाईक करा. आला शिंबा आला, काय घेऊन आलाय? मग दाखव ना पीठ. खरंच दाखवायला आणला. आता काय बोलू इकडे तर ये पिशवी तर चांगली आणायची होती ना यश, तुम्ही अशी काय पिशवी आणले?
पिशवी चांगलीच आहे काय? पिठाचीच पिशवी आहे.
नक्की गव्हाचं पीठ आणले का चावलाचं पीठ आणले?
आवलाचा
कशासाठी आणले?
हा मच्छी तळायला.
हा मग सांग ना. असा मच्छी फ्रायसाठी पीठ लावायला लागतं ना कवा कवा, मग कराक कराक होतं ना, मग तुम्हाला कराक कराक लागतं ना खायला मच्छी, तर मग त्याच्यासाठी आणले.
कसले पैसे मागायला लागले माझ्याकडे?
काय बोलतो?
पन्नास रुपये दे, पन्नास रुपये दे.
कसले रे?
सांगना पैसे घ्यायला.
इथं उभा राहा ना मग.
नको ना.
सांग ना त्याला कसलं पैसे.
काय बोललो? पन्नास रुपये सांगले. पन्नास रुपये कसलं पन्नास रुपये रे?
चावलाच्या पिठाचं पन्नास रुपये.
चावला पीठ घरचे आणले का कुठले आणले? का गिरणीतले?
ए सांग ना कसलं पैसे. मग इकडे ये ना.
इथं नको ना.
पैसे इथंच भेटतील ना, तिथे थोडा भेटतील.
ए
तुला पैसे कसले पाहिजे? तू कोणी सांगणार त्याला पैसे मागायला?
खरंच पैसे मागले आणि
हो बोललो पन्नास रुपये.
नोटी दे ना मग.
पन्नास रुपयाची दोस्ती नाही का? पन्नास रुपये मागून घ्यायचं का?
नाही, बघ ना यार, काय असं यश असं करतोस तू,
हा,
आता मी नाही मागलं नव्हतं, पैसे घेतो बोललो काउंटरवाला.
यश असं करतोस तू.
पण पन्नास रुपयाची पण दोस्ती नाही. मला वाटलं नाही पैसे मागायला इथं पन्नास रुपये.
तू खूप छान असं भाषण देऊ शकतोस अनिकेत.
हे भाषण नाही मी देत.
मी पैसे मागायलाच गेलो नव्हतो.
नाही रे, त्याला मी सांगला होता दे पैसे नको.
नाही यार, चुकीचं आहे यार पैसे मागायला येणं.
नाही मी देईल, मी सांगला होता त्याला. ओके गाईस, तर चला आता सगळ्या ऑर्डर वगैरे झालेल्या आहे ना, इथे जेवायला घेतलेलं आहे. थांबा जरा, मी ब्लॉगचा टेक घेता हो, इकडं लाईव्ह पण आहे म्हणून ना. इकडं लिव्हर पेटा आणले दादानी खायला, कुठल्या उचलून काय माहिती, पण चांगला लागतं. राईस घेतले खायला ना. दादाचा रोजच्या सारखा कार्यक्रम अं, चालूच असतं. बरं आहे ना? हो शेठ, बरं आहे ना? पॅक बिक आज दाखवता तुमचा सगळा सात बारा
वहिनीला.
वहिनी तर काय ना, तुम्ही पण मस्त राईस घेतलेला आहे, खूप जोड घेतलेली आहे. थांबा जरा. तर चला घेता खाऊन, तुम्ही पण जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि चॅनल शेअर करा. Love you guys, bye, take care. Guys तर चला आलेलो घरी आता, मस्तपैकी चायनीज वगैरे खाल्लेलं आहे आणि लफडा झालेला आहे. सोमवार लागला होता माझा, अं, बाराच्या नंतर खाले का बाराच्या आधी खाले मलाच नाही समजला, पण माझा आता दिल बोलतं, म्हणजे दिल इकडं असतं, सॉरी हा, दिल इकडं नसतं, माझा तर दिल बोलतं का मिनी उपास सुटला माझा. आणि तो चुकून सुटला, मिनी सोरला नाही, तो चुकून गेला, मिनी चुकून खाला. तर बघू चला, अं, माझा दिल बोलतो उपास सुटला, जाऊन ते चला. अं, आता करा खा, आता तर काही खाणार नाही, म्हणजे उपास असतो. आता दूध तापवायला लावले मस्तपैकी. आले आल्या मला चटक लागली होती कोलबीची, पण जाऊन दे, नको होती कोलबी. आज सोमवार आहे, आज मस्तपैकी दूध पिऊ, केळी खाव आणि झोपून घेऊ. तर चला तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशी होती कशी नाही. आवडली असेल तर लाईक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या तुम्ही आणि तुमच्या फॅमिलीची. आणि आता सर्वात जास्त काळजी घ्यायचा महिला, तुमच्या घरातल्या महिलांची काळजी घ्या. बाहेरचा प्रसंग खूप डेंजर होत चाललेला आहे. पोलीस प्रशासन हे सगळ्या गोष्टींवर लक्ष देत नाही, कोणीच लक्ष देत नाही, आपल्या लोकांनाच उतरायला लागेल बस, बाकी काय नाही. तुमच्या घरातल्या लेडीजचा लेडीजची काळजी घ्या आणि तुमची पण काळजी घ्या. चलो बाय, मिलते ब्रेक के बाद.